आणि यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता नव्यानं सुरू झालेल्या एका चर्चेची बातमी. शरद पवार आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र येणार का, कधी येणार, या प्रश्नाचं उत्तर कुणाला माहिती असेल? तुम्ही म्हणाल एकतर शरद पवारांना किंवा अजित पवारांना. पण शरद पवारांनाही या प्रश्नाचं उत्तर माहिती नाही असं आम्ही सांगितलं तर तुम्ही विश्वास ठेवाल? पण ते खरंय, कारण असं दुसरं तिसरं कोणी नाही तर दस्तूर खुद्द शरद पवारांनीच बारामतीत सांगितलंय. काय घडलंय पाहूया.
सध्या राज्यात सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे पवार काका पुतण्या एकत्र येणार का? दोन्ही राष्ट्रवादी एक होणार का? आणि हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे विधानसभा निकालाच्या 100 दिवसांनंतर बदलत जाणारी राजकीय परिस्थिती, शरद पवार आणि अजित पवारांमधला निवळता जाणारा तणाव आणि गेल्या काही दिवसात शरद पवारांनी विलिनीकरणाचे दिलेले संकेत, त्यामुळे शरद पवार जेव्हा बारामतीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना याच विषयावर प्रश्न विचारला. पवारांनी नेहमीप्रमाणे टिपिकल पवार स्टाईल उत्तर दिलं.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
तेही मला माहिती.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
तेही मला माहिती.
आता जर शरद पवारच जर मला माहित नाही असं म्हणत असतील तर तिथे इतरांची काय कथा? अशीच काहीशी अवस्था झाली आहे छोटे दादा रोहित पवारांची.
एकतर या बाबतीतली चर्चा आमच्याबरोबर झालेली नाही, त्यामुळे याच्याबद्दल आम्हाला काय माहिती आहे हा विषय येतच नाही. सुप्रियाताई आल्यानंतर, कारण साहेबांनी जबाबदारी सुप्रियाताईंवर दिलेली आहे आणि मग सुप्रियाताई जोपर्यंत येत नाहीत आणि याच्याबद्दल स्पष्टपणे बोलत नाहीत तोपर्यंत आम्हाला सुद्धा काय बोलता येणार नाही आणि सांगता येणार नाही.
तो मध्यंतरी माहिती आहे, पवार साहेबांनी राजीनामा दिला अध्यक्षपदाचा.
हो.
त्यावेळेला असंच ठरलं की मी काय येणार नाही, मी राजीनामा देईन, सुप्रियाला अध्यक्ष करू आणि तुम्ही सरकारमध्ये जा. 3 दिवसांनी पवार साहेबांनी मागे घेतलं. विचारा अजितदादांना, त्यांच्या घरात सगळं होतं सगळं.
सत्ताधारी भाजपकडून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी सुद्धा हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे असं साच्यातलं उत्तर दिलं आणि अजूनही एकत्रीकरणाची चर्चा नाही अशी आपली माहिती आहे अशी पुष्टीही जोडली.
माझी माहिती अशी आहे की अजून काही चर्चा नाही आहे. जसं तटकरे बोलले की जिची चर्चा सुरू नाही आहे ज्या विषयाची, त्या विषयावर टीका टिप्पणी करून किंवा त्या विषयावर टिप्पणी करून कोणी त्या ठिकाणी संभ्रम तयार करताय किंवा टिप्पण्या करतात आहे, हा विषय चर्चेला आला नाही किंवा मला वाटतं त्यांच्यातही चर्चा या विषय सुरू नाही. शेवटी त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. पण माझी माहिती जी आहे, एक राज्याचा भाजपाचा अध्यक्ष म्हणून मी काही माहिती मला असतं, अजून राष्ट्रवादीच्या एकंदरीत विलीनीकरणाची कुठलीही चर्चा आमच्या कानापर्यंत आली नाही.
पवार भाजपच्या जवळ जातायत या शंकेनं महाविकास आघाडीमध्ये मात्र रोज छोटे मोठे भूकंप सुरू आहे. तुम्ही गेले 1-2 आठवडे रोज सकाळी बातम्या पाहत असाल तर शरद पवारांच्या बदललेल्या भूमिकेचा सर्वात जास्त त्रास हा Sanjay Raut आंना होतोय, हे तुम्हाला जाणवलं असेलच. तहान लागली म्हणून कोणी गढूळ पाणी पित नाही अशा शब्दात त्यांनी पवार आणि भाजपबद्दलच्या प्रश्नाचं उत्तर राऊतांनी काल दिलंय. तर आज शाहू फुले आंबेडकरांच्या वारसाची आठवण शरद पवारांना करून दिली. काँग्रेसनं मात्र हा विषय झटकून टाकलाय.
या सगळ्या ज्या चर्चा आहेत या हवेत आहेत जोपर्यंत, आणि मी स्वतः या मताशी ठाम आहे की माननीय शरद पवार साहेबांची जी विचारधारा आहे, शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन ती जातात. यशवंतराव चव्हाणांचा वारसा हा माननीय शरद पवार साहेबच आज या राज्यात आणि देशात चालवत असताना धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहे त्या शक्तींबरोबर माननीय पवार साहेबांसारखा नेता जो आमचा आदर्श नेता आहे तो जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि आमच्या सगळ्या त्यांच्या चाहत्यांना वाटतं.
राष्ट्रवादी एकत्र होतील अशी चर्चा चालू होती, यावर पवार साहेबांनी नाकारलाय की मला माहित नाही म्हणून.
चला, चर्चाला जर आणि तरला आपण काय उत्तर, जर आणि तरला आम्ही पण उत्तर देणार नाही. त्यांच्या पक्षाचे काही मी प्रवक्ता नाही. मी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपली भूमिका मांडत आहे.
पण राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय शरद पवारांनी मागेच नव्या पिढीवर म्हणजे सुप्रिया सुळेंवर सोडलाय. सुप्रियाताई गेल्या 2006 पासून दिल्लीत आहे, म्हणजे जवळपास 20 वर्ष राष्ट्रीय राजकारणात आहे. राष्ट्रवादी एक झालीच तर महाराष्ट्रात दादा आणि दिल्लीत ताई ही जुनी अरेंजमेंट पुन्हा पाहायला मिळू शकते. फक्त तो दिवस कधी येणार किंवा येणार की नाही हे जिथे शरद पवारांना माहिती नाहीये तिथे आपली काय कथा, आपण फक्त जे जे होईल ते ते पाहायचं. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.